Hello.
मी उत्तम गणपतराव दुधाटे, राहणार पांगरे. मी असं सांगू इच्छितो की एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जे आमच्या पूर्वजांनी हरिभक्तपरायण मारुतराव महाराज दस्तापूरकर यांना एकोणीसशे पंच्याऐंशी साली माघ शुद्ध चतुर्दशी या दिवशी एक दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि नंतर महाप्रसाद व्हायचा. जवळपास ते पाच सात वर्ष हा कार्यक्रम चाललेला आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव ला सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि आजूबाजूच्या पंचक्रोशातील भक्तांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. या सप्ताहाचं हे यावर्षीचं वर्ष बत्तीसावे आहे आणि सप्ताहाचं एक वैशिष्ट्य आहे. आमच्या गावामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध हे सगळे गुन्ह्या गोविंदांना नांदतात आणि सगळ्यांचा अंतर्भाव, सहभाग या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये असतो आहे आणि राहणार पण आहे. कारण एक आहे, या अलीकडच्या काळामध्ये अनेक कारणास्तव मन दुभागलेले जे असतात ते एका ठिकाणी आणण्याचा जे कार्यक्रम आहे तो म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. मग या गावातला असो किंवा कोणी अन्य गावातला असो, आपण या सप्ताह मंडपामध्ये एका ठिकाणी येऊ शकत नाही तर मग जीवनामध्ये आपण कुठेही येऊ, येऊ शकत नाही. म्हणून धार्मिक हे एक असं एक क्षेत्र आहे, सगळ्यांच्या मनामधले विकार दूर निघून जाण्याचं हे एक शस्त्र आहे आणि सगळ्यांना एका झेंड्याखाली आणण्याचं हे एक क्षेत्र आहे. म्हणून या सगळे गावकरी एका एकोप्यानं आमच्या गावामध्ये नांदतात, वागतात. अतिशय चांगलं म्हणजे सामाजिक एकात्मता, धार्मिक एकात्मता, सगळ्या प्रकारच्या एकात्मता आमच्या गावामध्ये वर्धंकित होतात आणि दिसून पण येतात. मिरवणुकीच्या बाबतीमध्ये सगळ्या गावकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे.
त्याबद्दल काही वाद नाही. आता शेवटा शेवटी एवढं इच्छित सांगू इच्छितो, सर्व गावकऱ्यांच्या वतीने, गावकऱ्यांचेच म्हणा, सप्ताह कमिटीच्या वतीने, भजनी मंडळ, टाळकरी, सगळे पंक्तीवाले, पारायणकर्ते, विनाचे पारेकरी या सर्वांच्या वतीनं सर्व गावकऱ्यांचे खूप खूप आभार आहेत. कारण इतका विश्वास आमच्यावर दृढ त्यांचा आहे. आम्ही सप्ताह उभा करतो आणि सगळे गावकरी एका मनानं पाठिंबा देतात. असं कोण्याही गावामध्ये घडत नाही, ते आमच्या या पांगरी गावामध्येच घडतं.